बीड हा बिहार होण्याच्या मार्गावर ही परिस्थिती आहे. या गरीब या सरपंचला न्याय मिळाला पाहिजे. आणि मी छत्रपती आहे, मी हे असल्या गोष्टी सहन करू शकत नाही. आणि त्याला अशा क्रूर पद्धतीने मारलं, ते आरोपी अजूनही निवांत बिंदास फिरायला लागले. तिथला तो पी आय, तिथला त्याचा जो असिस्टंट, साडेतीन तास ते अक्षरशः ते भीक मागत होते की बॉडी सापले, गुन्हा नोंद करा, ते करायला तयार नव्हते. It's not accepted Saheb, it's not accepted Mister. आणि मी नाही नाही आपण त्या सी I डीच्या पेक्षा एस I टीच व्हायला पाहिजे आहे. आणि त्या दोन्ही, तो पी I आणि तो जो महाजन दुसरा कोण आहे त्याला सह आरोपी करणं गरजेचं आहे. असं नाही चालणार ना. हा मेसेज एवढा महाराष्ट्राला चुकीचा जाणार आहे, म्हणजे इथंपर्यंत चालू, इतकी माज आहे त्या सुदर्शन घुले तर फिरायला लागले कुठून बिंदास फिरायला आहे, तर अजून अटक झाली नाही.
हलू नका, हलू नका.
त्याचा सो कॉल्ड बॉस तो कराड कराड म्हणून, हा ते त्याचा आणि बॉस तो मंत्री होता तो, हा तिथं स्टेटस सगळीकडे चालू आहेत, व्हिडिओज पडायला लागलेत की चार दिवसात आमचे साहेब, आमचा बॉस धनुभाऊ, आमचा बॉस मंत्री होणार, काही काळजी करायची गरज नाही. आता हे वातावरण पेटण्याचा प्रकार आहे, केव्हाही काही स्फोट होऊ शकतो, हे नाही चालणार. आणि या गरीब सरपंच तिसरी टर्म तिची, आणि ह्याला अशी परिस्थिती होत असेल तर काय चालू आहे बीडमध्ये?
जातीचा रंग देऊ नका तरी त्यांना करताय.
आणि जातीचा रंग द्यायचा देण्याचा प्रयत्न सुद्धा चालू आहे, अजिबात नाही. ज्याला पहिलं मारलं गेलं तो बौद्ध समाजाचा होता, तो बौद्ध समाजाचा होता, त्याला वाचवण्यासाठी हा गेला, हा सरपंच. हा काय मराठा म्हणून तिथे गेला नाहीये तो, हा तो गरीब आहे, बहुजन समाजातला मुलगा आहे, बौद्ध समाजातला मुलगा आहे, त्याला वाचवण्यासाठी गेला. त्याच्यावर ही आपण ऐकून घेतोय म्हणजे ह्याच्यातलंच तथ्य काय आपल्याला समजतं नाही. पण सर नुसतं नाही नाही नुसतं
तर कराडला चौकशीला का नाही?
त्याच्यानंतर तो सीआयडी कडे गेलेला आहे.
नाही सीआयडी नाही, सीआयडीने काय होणार नाही साहेब, सीआयडी होणार नाही, एस I टीच पाहिजे.
सध्या सीआयडी आपलं काम करत आहे.
वाटलंच तर मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी मी बोलणार इथनं ताबडतोब.
तो गव्हर्नमेंटची डिसिजन आहे.
हो हो
ते त्यांनी जसा गव्हर्नमेंट डिसिजन आहे तसं आपण करतो. बाकी तर आपण
नाही मी तर बोलणार, मी तर बोलणार आहे का, मी शेवटी ज्या ज्या घराण्यात माझा ज्या घराण्यात माझा जन्म झालाय, ज्या घराण्यात माझा जन्म ज्या घराण्यात माझा जन्म झालाय, हा त्या शिवाजी महाराजांचं मी नाव घ्यायचं, शाहू महाराजांचं नाव घ्यायचं, आणि अन्याय माझ्या डोळ्यासमोर मी पाहायला लागलो.
बाकीचे नका बोलू.
आणि न्यायाची भूमिका जर होत नसेल तर मलाच इथं रस्ता उतरावं लागेल सर.
ठीक ठीक.
आरोपी करंट कधी करणार?
पण आमची आमची ठाम मागणी आहे, त्या दोन पोलिसांना सह आरोपी केल्याशिवाय यातनं मार्ग निघत नाही. म्हणजे त्यांच्या डो हो नाही पण नाही नाही सस नाही स मला नाही सस्पेंड आणि त्याला त्याला अगदी सक्तीच्या
सक्तीची रजा.
तीन महिन्याने काय
रजेवर पाठवणं म्हणजे हा काही मार्ग नाही. पूर्वी आणि तो महाजनचा पूर्वीचा महाजनचा पूर्वीचा रेकॉर्ड सुद्धा पूर्वीचा रेकॉर्ड सुद्धा ट्रॅक रेकॉर्ड जालन्यात तो काय होता ते सगळ्यांना कल्पना आहे. हो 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 ठीक आहे, एक ठीक आहे.
वाल्मिक कराडच्या गुन्ह्यात त्यांना का नाही अटक?
आणि त्या आणि तो वाल्मिक कराड सुद्धा बिंदास फिरायला लागलाय कुठं कुठं, हा देवदर्शन करत तो तर,
देवदत्त
खंडणीचा
आणि फोटो सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांचे फोटो टाकतो, त्याचे सगळे फॉलोअर्स टाकतात.
बॅनर
आता चार दिवसाचा प्रश्न आहे, चार दिवसात ना बाहेर आलं नाही मिनिस्टर झाले की आपल्याला कसली काही अडचण नाही, असं चालू आहे आपला. आपण सुद्धा मीडिया आहे, आपण मीडिया बघायला पाहिजे. आपण त्या एस पीला सांगा मीडिया काय चाललं चेक करायला. हो म्हणजे इतकी सिरियस आहे, म्हणजे ते बिंदास बिंदास आपलं स्टेटस लावतात, बिंदास सोशल मीडिया वापरायला लागलेत.
त्यांना का नाही अटक का नाही करत?
हा आमचा आमचा भाऊ आता आमचा भाऊ मंत्री होणार आहे आता, तर बाकी कोणी काही काळजी करायची गरज नाही.
खंडणीच्या गुन्ह्यात अटक नाही.
खंडणीच्या गुन्ह्यात अटक का नाही केली? हे पण जबाबदारी आहे पण.
तो मुख्य आरोपी खंडणीच्या गुन्ह्यात, त्याच्यावर एफ I R फाडला.
आणि खंडणीचा गुन्हा सुद्धा झालाय तोही त्याला काही फरक पडत नाही, तो is moving all around everywhere. हो हो नाही नाही पण तो काय करत नाही ना साहेब, तो बघायला पाहिजे तुम्ही सर.
एस पी बदला.
हा मी मी हे सगळं मी फॉर्मॅट तयार करून बोलणार आहे, तुझ्या आली साहेब बोलायला.
सोमवार.